ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड आरोग्य केंद्र व शाळा परिसरात बेकायदेशीर माव्याची विक्री. कुरुंदवाड येथील जिल्हा परिषदेचा दवाखाना व जिल्हा परिषदेची शाळा क्रमांक दोन परिसरामध्ये मावा विक्री करणाऱ्या पानटपऱ्या मोठ्या प्रमाणात असल्याने शाळा व दवाखाना परिसरामध्ये असणाऱ्या बेकायदेशीर मावा विक्री करणाऱ्या पानटपऱ्यांमध्ये मावा विक्री करून शासनाच्या आव्हानाला हरताळ फासल्याचं चित्र कुरुंदवाड शासकीय दवाखाना व नवबाग रस्त्यादरम्यान आहे.
कुरुंदवाड येथे झिंग आणणारा रासायनिक पदार्थ भेसळ असणारा झिंग आणणारा मावा येथील जिल्हा परिषदच्या आरोग्य केंद्र व शाळा क्रमांक दोन समोरच सुरू असल्याने शासनाच्या आव्हानाचा फज्जा उडाला आहे. शासनाने शाळा परिसरात व शासकीय कार्यालय परिसरामध्ये तंबाखू विक्री निर्बंध घातले आहेत. मात्र या ठिकाणी शाळेपासून शंभर मीटर व जिल्हा परिषदच्या दवाखान्यासमोरच बेकायदेशीर मावा विक्री करणाऱ्या पानटपऱ्या सुरू आहेत. याला अन्न औषध प्रशासनासह कुरुंदवाड पोलिसांचे अभय असल्याचे बोलले जात आहे. अनेक नागरिकांनी नाव न सांगण्याच्या अटीवर या परिसरातील मावा विक्री करणाऱ्या पानटपऱ्या तात्काळ बंद कराव्यात अशी मागणी करत आहेत. एकंदरीत या ठिकाणी कुंपणच शेत खात असल्याचा प्रकार सुरू आहे. शासनच नियम करते व शासनाचे संबंधित विभागच अशा बेकायदेशीर मावा विक्री करणाऱ्या पानटपऱ्यांना अभय देत आहे. यामुळे येथील सुज्ञ नागरिक व संबंधित विभागाच्या विरोधात नाराजी असल्याचं बोललं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.